गावातली वहिनी चंद्रकला अगदी नावाप्रमाणे ऊर्जा. नुकताच नव्या रंगाचा घुटचा सिल्क ब्लाउज शिवून आणला होता आणि तो घालून ती अंगणात झाडू मारत होती. आमचा शिवा तिथून जात होता. त्याचं लक्ष सीधा ब्लाउजकडे. डोळे थोडे मोठे झाले आणि तो बडबडला, "वहिनी, हा ब्लाउज तर अगदी जीवावर उठलाय." वहिनी हसून म्हणाली, "कसला रे जीवावर? हा तर मापात शिवून घेतलाय." शिव्या म्हणाला, "वहिनी, माप तुमचं होतं की माझं?" वहिनीने झाडूचं टोक त्याच्या पाठीवर आपटलं, "बेशरम, आता पुन्हा बघितलं तर तुझ्या आईकडे तक्रार करीन." पण वहिनीला ते वाक्य आवडलं, कारण ती मनातल्या मनात म्हणाली, हा पोरगा जरा जास्तच बघतो, पण मजा येते. दुसऱ्या दिवशी शिव्याने वहिनीसाठी चुपचाप बाजारातून एक परफ्यूमची बाटली आणली आणि म्हणाला, "हे तुमच्यासाठी. जेव्हा हा ब्लाउज घालाल ना, तेव्हा हे शिबडा म्हणजे तुम्हीच नाही, आजूबाजूचेही." वहिनीने परफ्यूम घेतला, डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि एक हलकीशी झाप दिली. पण त्या झोपेतही एक गोड गुपित होते. त्या दिवसानंतर शिव्या रोज अंगणातून चक्कर टाकायचा आणि वहिनी रोज नवा ब्लाउज घालायची. त्या दिवशी दुपारी सगळे घर झोपले होते. मऊ ऊन अंगावर पडत होते. वहिनी आंघोळ करून नुकतीच बाहेर आली होती. केस पाण्याने ओले आणि नव्या ब्लाउजमध्ये ती अजूनच खुलून दिसत होती. ब्लाउज अगदी शरीराला जणू तिच्या श्वासावर हलत होता. त्या दिवशी दुपारी सगळे घर झोपले होते. मऊ ऊन अंगावर पडत होती. वहिनी आंघोळ करून नुकतीच बाहेर आली होती आणि नव्या ब्लाउजमध्ये ती अजूनच खुलून दिसत होती. ब्लाउज अगदी शरीराला टचकून बसलेला, जणू तिच्या श्वासावर हलत होता. मी टेरेसवर होतो. खाली अंगणात ती कपडे हालचालींमध्ये एक प्रकारचा धीम्या लयीतला मोह होता. मी नजर अडवून एक साडी हलकीशी हवेत उडाली आणि वहिनी ती पकडायला वळली. तिचा ब्लाउज थोडासा वर सरकला आणि तिच्या मानेवर उन्हाची नाजूक सावली आली. तेव्हा ती वर टेरेसकडे पाहून म्हणाली, "ए, जरा खाली ये ना, दोरी सरकलीय, धर जरा." मी धडधडत खाली गेलो. "हात करा," ती म्हणाली आणि मी दोरी पकडण्यासाठी हात वर केला. ती जवळ आली. तिचं अंग मला लागलं. एक क्षण झाला. तिच्या रेशमी ब्लाउजमधून सुटलेला सुगंध आल्या केसांचा गारवा. मी गोंधळला. "काय झालं, एवढं बघताय काय?" मी ओढ आणि कुजबुजली, "ब्लाउज नवाच आहे, पण नजर मात्र जुनी वाटतेय." त्या दिवसानंतर वहिनी जरा जास्तच हसत होती. जरा नजरेत शरम पण होती, पण थोडी हिंमतही. मी पण बदललो होतो. नजर चुकवायला नाटक करत होतो, पण ती जाणून होती, माझं लक्ष कुठं असतंय. एक दिवशी दुपारी मी एकटाच घरात होतो. बाहेर मुसळधार पाऊस आणि अचानक वहिनी घरात आली. भिजून साडी अंगाला चिटकली होती.
केस मोकळे. पावसात अडकलेलं अंग, छानच अंग ओलं झालं, असं म्हणत ती थेट स्वयंपाकघरात गेली. मी तिच्या पाठीमागून पाहिलं. ब्लाउज ओला होऊन अजूनही शरीराशी वर आणि त्या ब्लाउजची हळूवार फीत कंबरेवरून हलत होती. "ए, एक मिनिट, तो टॉवेल द्या ना," ती ओरडली. मी गडबडत टॉवेल घेऊन गेलो. "अंग ओलं झालं, थोडं पुसून घेते." टॉवेलने केस पुसायला लागली, पण माझं लक्ष तिला नसून त्या टपकणाऱ्या थेंबांवर होतं. "काय बघताय एवढं? भिजलेलं अंग पाहायचं का एवढं?" मी हलकंसं हसलो. ती जवळ आली. "तुम्ही त्या दिवशी काही बोलला नाही, पण नजर सगळं बोलून गेली." ती हातातला टॉवेल माझ्या अंगावर टाकत म्हणाली, "बोलू ना आता मोकळं." ती माझ्या अगदी समोर उभी होती, भिजलेली आणि अंगावर टॉवेल फक्त खांद्यावर टाकलेला. नजर माझ्या डोळ्यांत रोवून म्हणाली, "काय बोलायचंय की फक्त स्पर्श करून सांगायचंय?" मी काही बोललो नाही, पण हात नकळत पुढे गेला तिच्या ओल्या केसांमध्ये. ती डोळे मिटून थोडीशी कुशीत आली माझ्या अंगावर. ते स्पर्श वेगळे होते. अंगावरून सरकणारे थेंब आणि दोघांच्या श्वासांची धडधड एकमेकांवर आदळणारी. "ब्लाउज ओलाच राहिला हं, पण आता तो मला आवडतो ना?" ती कुजबुजली. मी हलकासा हात फिरवला. त्याच्या शिवणीतून आत डोकावणारी गरमाई जाणवत होती. "वहिनी, मी इतकंच म्हणालो." ती ओठावर बोट ठेवत म्हणाली, "आडनाव नको, फक्त स्पर्श पुरे." त्या सकाळपासून पाऊस थांबला, पण आमच्यात एक नवीन वादळ सुरू झालं होतं. शोधांचं. कुणालाही न सांगता जपलेल्या संबंधांचं. त्या दिवसाचा पाऊस फक्त अंगच नाही, तर मनही भिजून गेला होता. ती रात्र वेगळीच होती. तिथे शब्द नव्हते, फक्त स्पर्श बोलत होते आणि प्रत्येक हालचालीत जणू एक प्रेमगीत वाहत होतं. पण दुसऱ्याच दिवशी सगळं बदललं. सकाळी काकूंचा आवाज जोरात आला, "वहिनी, तो तुझा ब्लाउज कुठं आहे गं? काल भिजलेला, सुकवायला ठेव ना." आम्ही घाबरलो. तेवढ्यात वहिनींनी हसत उत्तर दिलं, "काकू, तो तर चुकून आत ठेवला गेला, मीच शोधतेय." ती वर आली. मी समोर हातात ब्लाउज माझ्या हातातून घेताना म्हणाली, "आठवण ठेव ब्लाउजची, पण आता विसर आपल्यातलं." "का?" मी थोडा खजील होऊन विचारलं. ती हसली, पण डोळ्यांत पाणी होतं. कधी कधी काही स्पर्श हे फक्त क्षणासाठीच असतात, आठवणीत ठेवायचे, पण आयुष्यात नाही. मी काही बोललो नाही, पण तिच्या त्या नव्या ब्लाउजच्या शिवणीत मी दडवलेली ती एक हळवी, चावट आणि न सांगता उमललेली गोष्ट कायमची जपलो.